उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
व्यापाऱ्याची तब्बल 1.90 कोटींची रक्कम चोरणाऱ्या चोरट्यांना kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली अटक. गांधीनगरमधील व्यापारदार कैलास वसंत गोरड यांच्या कंपाऊंडमध्ये पार्क केलेल्या टेम्पोची 13 जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास काच फोडून डॅशबोर्डमधील रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेली. या घटनेची फिर्याद गोरड यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गोरड यांच्या मित्राची देखील 1 कोटी 90 लाख रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याची माहिती गोरड यांनी दिली. दाखल केलेल्या फिर्यादीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तपास सुरू केला असता पथकाला माहिती मिळाली की हा गुन्हा योगेश किरण पडळकर वय 30, सम्राट संजय शेळके वय 24, दोघेही राहणार लक्षतीर्थ वसाहत, स्वयं सचिन सावंत वय 19, राहणार बुधवारपेठ, एक अल्पवयीन मुलगा यांनी मिळून केलेला आहे. पथकाने हॉकी स्टेडियम जवळ सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले.
kolhapur जिल्हा व पोलीस कडून एक चांगली कामगिरी झालेली आहे. गांधीनगरचा एक गुन्हा होता ज्यांच्यामध्ये जवळपास 1 कोटी 90 लाखाची कॅश जी आहे बॅगमधून पार्किंगमध्ये गाडी लावली होती, त्यांच्यामधून बॅगमधून पैसे काढण्यात आले होते. त्यासाठी गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. LCB kolhapurची टीम, लोकल पोलीसची टीम त्यांच्या पूर्णपणे तपास करून पाठपुरावा करून एक चांगली रिकव्हरी आतापर्यंत 1 कोटी 78 लाखाची कॅश रिकव्हर झालेली आहे आणि त्यांच्यासोबत 5 आरोपी ज्यांच्यामध्ये एक मायनर आहे आणि 4 मेजर आहे, ते ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. सोबत 2 गाडी आणि 3 मोबाईल सुद्धा जप्ती करण्यात आलेले आहे. पुढची पण कारवाई चालू आहे. पुढचं जे शिल्लकची रक्कम आहे 10-12 लाखाची त्यांच्या पण पाठपुरावा चालू आहे. तर गुन्ह्यामध्ये 90% वरची रिकव्हरी झालेली आहे आणि सगळे आरोपी LCBची टीमने, लोकल पोलीस स्टेशनची टीमने दिवस रात्री एक करून सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे. त्यापैकी एक आरोपी जे आहे ते फिर्यादीकडे कामाला होते.
त्यांना सगळं माहीत होता, म्हणजे कुठून कॅश येतात, कसं येतात. तर त्यांनी त्यांच्या मित्रासोबत करून ते 2-3 महिनेपासून ते प्लॅनिंग करून ते काम केलेलं आहे.
चोरट्यांकडून 1 कोटी 78 लाख रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली 2 दुचाकी आणि 3 मोबाईल हँडसेट असा एकूण 1,79,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास गांधीनगर पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, महेश कोरवी यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.